तर सकाळचा टाईम होता आणि 9 वाजले होते, तर मी भाजी पोळी करत होते आणि त्रिशाला गरम गरम पहिली पोळी देते मी. तर हेल्दी चांगलं असतं ना सुरुवातीला. तर त्रिशा पहा भाजीला अशी पोळी लावून लावून खाते. तर खूप ॲक्टिव्ह झाली त्रिशा आता. आपण जसं करतो ना तसंच ती पाहून पाहून लगेच नकल करते. लगेच अंशू दादा आला, अंशू दादाला टॉवेल द्यायला गेली ती. तर आहे ना अंशू मुद्दाम टॉवेल घेऊन नाही बसत आंघोळीला, तर कारण त्रिशा देते ना, पण त्याला पण खूप मज्जा वाटते. मग दुपारच्या वेळेस त्रिशाने पहा कसा ब्लॉग बनवला.
बिल्ली ब्लॉगर.
आणि मस्त असा मॅडमचा फोटोशूट करायला घेतला होता. तर त्रिशा इथं रुक्माई बनवली होती आणि विठ्ठलचा वेगळा परत ड्रेस चेंज केले आणि वेगळा लुक विठ्ठलचा पण केला होता त्रिशाने. तर खूप टफ असतं ना लहान मुलांना असं फोटो काढायला खूप अवघड जातं, कारण ते एका ठिकाणी बसतच नाही. आणि मग नंतर मेकअप वगैरे सगळं काढून मग त्रिशा आणि तिचे पप्पा असं फिरत होते बाहेर आणि आज खूप पाऊस होता बाहेर. तर तुमच्याकडे कसं आहे वातावरण सांगा. आणि नंतर त्रिशाची मैत्रीण आली, तर ही पण आहे ना त्रिशाहून 6 महिन्याने मोठी आहे आणि अशी अंशूची ना, तर अजून एक अंशूचा मित्र आहे, त्याला पण बहीणच झाली आणि तिघा मित्रांना बहिणीचीच गरज होती. तर पहा ना किती छान लकीली तिघांना बहिणी झाल्या.